मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे की अहमदाबाद येथून लंडनकडे निघालेले सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर हे विमान दुपारी कोसळलं आणि त्याच्यानंतर जवळजवळ शेकडो भारतीय हे मरण पावले. हा आकडा कोणी बरोबर सांगत आहे तर कोणी चुकीचा सांगत आहे. मात्र आता लेटेस्ट आलेला आकडा, त्या विमानामध्ये जवळजवळ एकशे एकोणसत्तर भारतीय होते, त्याच्यानंतर पंचावन्न लोक हे परदेशातले होते, दोन पायलट होते आणि त्याच्यानंतर दहा क्रू मेंबर होते, असा आकडा आत्ता समोर येत आहे. मात्र हा आकडा कमीही असू शकतो आणि जास्तही असू शकतो. असं म्हणतायत की केवळ एक ब्रिटिश व्यक्ती हा त्याच्यामध्ये वाचलेला आहे. आणि मंडळी, ही घटना झाली तेव्हा की काही वेळानंतरच जेव्हा अहमदाबाद येथून विमान उडालं आणि विमान उडाल्यानंतर अगदी सहा मिनिटांमध्येच पायलटला सिग्नल मिळायचं जे आहे ते बंद झालेलं होतं आणि सहा मिनिटांमध्ये विमान टेकऑफ झाल्यानंतर एक मिनटं चौतीस सेकंदामध्ये आकाशातून हे विमान जमिनीवरती कोसळलं आहे. आणि तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की तेवढ्या वेळामध्ये बचावासाठी लागणारं कुठलंच कार्य हे पायलट करून करणं शक्य होत नव्हतं. दरम्यान एक व्हिडिओही समोर आलेला आहे ज्याच्यामध्ये असं म्हणलं जात आहे की एक प्रवासी तक्रार करतोय की या विमानामध्ये जे आहे ते ए सीही काम करत नाहीये, त्याच्यानंतर समोर असलेला मॅप दाखवणारा टी व्ही तोही काम करत नाहीये आणि असं म्हणलेला एक व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. मात्र तो व्हिडिओ याच विमानाचा आहे का पूर्वीच्या कुठल्या विमानाचा आहे हे मात्र सांगणं शक्य नाहीये. एकशे एकोणसत्तर भारतीय हे त्याच्यामध्ये लंडनला जाण्यासाठी प्रवास करत होते, मात्र दुर्दैवाने त्याच्यातला एकही व्यक्ती वाचलेला नाहीये. याच्यामुळे पूर्ण भारतामध्ये हळहळ तर झालीच आहे. सध्या अमित शहा हे घटनास्थळी जाऊन पोहोचलेले आहेत. तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की जरी विमान बचावण्यासाठी पायलटने काही प्रयत्न केले असले तरी हे विमान जेवढ्या उंचीवर होतं तिथून खाली पडल्यानंतर पेट घेणारच होतं. त्याचं कारण म्हणजे परदेशात जाणार आहे या हेतूने त्याची टाकी जी आहे ती डिझेलची फुल केलेली असते आणि जेव्हा हे विमान जे आहे ते कोसळतं खाली तेव्हा ही टाकी शंभर टक्के फुटणारच होती आणि त्याने पेट घेणारच होतं. त्याच्यामुळे याच्यात नेमकी चुकी कोणाची आणि नेमकं हे विमान जर त्या व्हिडिओप्रमाणे याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या तर ते उडवलं कशासाठी, या सगळ्या गोष्टी आता समोर येणार आहेत. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.